हॅलो, नमस्कार. मी अनिता आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आम्ही निघालेलो आहोत गावाला जायसाठी. तर आम्ही निघालो होतो 3 वाजता. आता वाजलेले आहेत 5:45. अजून कसारासुद्धा आलेले नाही आहे. ते बघा, आता आम्ही कसारा रोड न चाललो, म्हणजे कसारा आलेला आहे. त्या सर्कलवर आहो. 6:15 झालेला आहे, 6:20 झालेला आहे. तर आताच अंधारा झालेला आहे, काहीच दिसत नाहीये. अजून समृद्धी रोड खूप लांब राहिलेला. आणि इथे साईबाबाचा ना पालखी चाललेला आहे. आणि इकडे गाडीमध्ये ना 2 खुर्च्या भरून आणलेल्या आहेत. 2 खुर्च्यांनाच फक्त गाडी भरून गेलेला आहे. तर बघू शकता, 2च खुर्च्या ठेवलेल्या आहेत. एक्स्ट्रा होते, 4 होते, पण 2च आणलेल्या, कारण की 2च गाड्या खुर्च्यांचं जागा होती गाडीत.
तर औरंगाबादच्या पेट्रोल पंपवर आलेला आहो. तर इथं आम्हाला 9 वाजले होते. बघू शकता, तर जरासं थांबलेलो, म्हणजे काही घ्यायसाठी पाणी वगैरे, दुसरं तर काही भेटत नाही. आणि बघू शकता, दुसऱ्या दिवशीचा आहे ही सकाळ. म्हणजे रात्री आम्हाला 11:30 वाजले, तर मी काही व्हिडिओ काढलं नाही. आणि ताईच्या घरी झोपलेलो, तिकडे जेवलो. 11:30 वाजता आलो रात्री. आणि सकाळी बघा मी घराकडे आलेली आहे. दार उघडते, दरवाजाचं असं म्हणजे ह्याला धूळ वगैरे किती झालेलं आहे. आणि बघा घराचं काय अवतार आहे. इथं माती किती निघालेलं आहे. मुंग्यानं सगळं रेती काढून टाकलेलं आहे दारातलं. आणि असं घर आहे. जास्त घाण नव्हतं झालेलं. म्हणजे आम्हाला जाऊन आता 1 महिनाच झालं होतं, 1 ते 1.5 महिना गावाकडनं. तर हे असं आहे. मी रात्रीचं गेलेलो त्या टायमाला, तर मला एवढं लक्षात नव्हतं मी काय कुठं ठेवले. मी असंच ठेवून निघून गेलेली.
सगळं पसारा पसारा पडलेला आहे, म्हणजे असंच जाताशा वेळी असंच ठेवून जात असतो. तर गाडी तिकडंच उभं केलेलं, तर आता आणलेलं आहे दारासमोर. सगळं सामान वगैरे काढायचं राहिलं होतं.
पाईप काढू नका ते सगळे पाईप.
आणि सानूचं इथं धिंगाणा चालू आहे.
जाळ्याला जाळ्याला येत नाही, पुरा इकडे जाळ.
यावर की.
చేసేది రామేశ్వరికి నాకు ఫోన్ చేయలేదు, చెప్పేది వస్తాను.
हे पडशील बाबू.
सानू पडशील हा, लागल तुले. टॉर्च आणि टॉर्च.
गावाकडनं लाईट राहतच नाही, कधी पण जाते आणि कधी पण येते.
हीटर అంతకాడంటే రెండు లైన్.
तर लाईट गेलेली आहे.
पाडशील बाबू.
चालू पाडू नको, लागल तुले. आंघोळ बिंघोळ कर ना, जाऊन काहीतरी खा. आपल्याला जायचं ना जत्रेला जायचंय. तुला यायचं का नाही? आता झाडू घ्यायला लागेल. आ, तुला यायचं का नाही?
उसमें चार्जिंग नहीं लगता है.
तुम्ही लावलं दारून पाहायचं घर कसं आहे. देवाला गेलतो आम्ही.
हो, चांगलं देवस्थान आहे.
चांगलं झालं का?
हो बाई, चांगलं झालं.
हे का पाणी साचले?
हे सोडायचं होतं.
हा?
ते दरवाजाचं सोडायचं होतं. हो, हे पाणी साफ ते काहीतरी करा बरं ते दरवाजाचं.
त्याला आता ते
खरंच ते असं म्हणजे आपण हो, छपर बनवा.
छपर बनवून लागते.
मी म्हणायला लागली एवढं पैसे जात.
नाही, आता उन्हाळा जाऊ द्या, आखात थोडी मिरवणूक लागते का नाही?
बाबू, नको हात लावू.
नाही तर तसं पाहिलं तिकडे काय नाही सांगलं बरं. तिकडे ते वापरच नाही त्याला.
नाही नाही, वापर नाही.
त्याची पाणी पडलं ना.
शितुळे पडले ते.
हा, तेच पाणी पडलं असेल.
ते शितुळे
नाही नाही, ते नाही, त्याच्या अगोदर मोठा पाणी झाला.
हो हो, ते हो पण झालं.
आम्ही गेलो. पाणी झाला, मोठा पाणी झाला.
तेच पाणी पडतं मग. असं काही काम केल्याने पाणी येत नाही घरात.
तसं तिकडे
पाणी पडलं की पाणी येते. ते मी म्हणले आईला छपरा करा म्हणून.
जाऊ द्या आता, करू आता करायचं. लागते 9-10 हजार रुपये पडता नाही.
हो, पण आता एकदाच किती?
10,000 रुपये.
10,000 रुपये.
मग सगळं चिखल व्हायला लागलं. कसं होणार? तू खाली उतरली तर होणार ना. तू नाही उतरणार तर नाही होणार. मी आता पुसायला लागली ना. हा. आपल्याला जायचंय. आता आंघोळ करणार, नंतर चांगलं तयार होणार, मग आपण जाणार. हे तिकडे घ्यायचं होतं, हे घे तिकडं घे. हा. हो, बनव रील बनव. तुला तर लय मोठा रील बनवता येते, येते ना?
अम्मा, इकडे येऊन आले तर तुम्ही. अरे आज ना काम करते मैं इधर.
निळा कानून जाय मला टाकीत नळ आणू म्हणजे.